वार्षिक सर्वसाधारण सभेचं आयोजन कक्केरी येथे. कक्केरी, तालुका खानापूर, जिल्हा बेळगाव येथील आपण पाहत आहात लोकहिरा न्यूज. महाशिवरात्री 2026 रोजी कक्कय्या स्वामींच्या मूर्तीची प्रतिष्ठापनाबाबत चर्चा करण्यासाठी अखिल भारतीय डोहर कक्कय्या समाज मंडळातर्फे आजीव महापोषक सभासदांच्याकरिता रविवारी 25 जानेवारी 2026 रोजी सकाळी 11 वाजता सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीचे विषय: मागील सभेचा ठराव वाचून कायम करणे, 2026च्या महाशिवरात्री जत्रेच्या पूर्वसंध्येला नूतन श्री कक्कय्या मूर्तीची प्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळ्याच्या पूर्वतयारीबाबत चर्चा विनिमय करणं, सालाबादप्रमाणे 2026च्या महाशिवरात्री जत्रेबाबत चर्चा करणे, नवीन सभाभवन व यात्री निवास मठाच्या आवारात बांधण्याकरिता भूमिपूजनबाबत चर्चा करणे, अध्यक्षांच्या आदेशाप्रमाणे येणारे इतर विषयांची चर्चा करणे, अशा विविध विषयांवर वार्षिक सर्वसाधारण सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. या वार्षिक सर्वसाधारण सभेत सर्व सभासद बंधू भगिनींनी उपस्थित राहून चर्चेत सहभागी व्हावं, असं आवाहन अखिल भारतीय डोहर कक्कय्या समाज मंडळाचे अध्यक्ष विठ्ठल पोळ व सेक्रेटरी लक्ष्मीकांत घोडके आणि मंडळातील सर्व पदाधिकारी यांनी केलं आहे. सदर वार्षिक सर्वसाधारण सभा ही रविवारी दिनांक 25 जानेवारी 2026 रोजी 11 वाजता कक्कय्या स्वामी मठ, कक्केरी, तालुका खानापूर, जिल्हा बेळगाव या ठिकाणी आयोजित आहे. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तसेच www.lokhiranews.comला भेट द्या. धन्यवाद.